या घराच्या उत्कर्षासाठी, भरभराटीसाठी सासूबाई झिजल्या आहेत. आज हा आमचा सुरेख बंगला, दाराशी उभी असलेली गाडी, सुधीरला मिळालेली स्कूटर, हे सारं सारं मिळवताना सासूबाईंनी हातभार लावलाय. सारं मला मान्य आहे. किंबहुना कर्तबगार सासूचा मला अभिमानही आहे. परंतु त्याचा अर्थ असा होत नाही की मी माझं व्यक्तिमत्व त्यांच्यापुढे ठिसूळ करून घ्यावं. त्यांच्या इतकी मीही बुद्धिमान आहे. मलाही स्वतःचे विचार आहेत आणि त्या विचाराशी मी प्रामाणिक आहे. दुसऱ्यांच्या ओंजळीने पाणी पिणं निदान मला तरी मानवणार नाही. कधीकधी मला त्यांचं नवलच वाटतं. जे त्यांनी भोगलंय ते मला त्या दरवेळी ऐकवतात आणि म्हणतात, सारं काही आयतं असं पायाशी मिळालं म्हणजे त्यांची किंमत नसते हेच खरं. मला हसू येतं या बोलण्याचं. किंमत करायची म्हणजे मी काय करायचं? बंगला बांधताना सासूबाईंनी कष्ट घेतले असतील, कधी वाद घालणारच नाही, पण त्यावेळी त्यांनी कष्ट केले म्हणून मी आता काय करावं, कोणते कष्ट करावे? लहानपणी बाबा मला नेहमी एक गोष्ट शिकवायचे. म्हणायचे, आयुष्य ही लढाई असेल तर ती जिंकायला हवी आणि आयुष्य हे संगीत समजणार असशील तर ते सुरेल गायला शिकायला पाहिजे. आज माझं जीवन लढाई नाही, सुरेल संगीतही नाही, ते आहे जीवन. जीवन हे जगण्यासाठी असतं एवढं मला माहिती आहे आणि ते जगताना दुसऱ्यांचाही विचार करावा लागतो एवढं मला माहिती आहे. आणि म्हणूनच मी शक्यतो कुणालाही न दुखवण्याचा प्रयत्न करते. सोसता येईल तेवढं सोसते, पण कधीकधी सारंच असह्य होतं. मी MA झाले. ज्या कॉलेजातनं सासूबाई BA झाल्या होत्या त्याच कॉलेजातनं मी BA झाले. जी जी बक्षिसं त्यांना मिळाली तीच मीही मिळवली. मला तो दिवस चांगला आठवतोय. आमचा बक्षीस समारंभ होता. मी ज्या ज्या विषयात पारितोषिकं मिळवत होती त्या त्या विषयांचे आमचे प्रोफेसर म्हणजे सासूबाईंचे क्लासमेट होते. समारंभानंतर एका प्रोफेसरांनी माझी मुद्दाम सासूबाईंशी ओळख करून दिली. ते म्हणाले, मिस वैद्य, आज जी प्राइजेस तुम्हाला मिळाली आहेत ना, ती सारी प्राइजेस या मिसेस सोमणांनी त्यावेळी आमच्या विद्यार्थी दशेत मिळवली आहेत. She is my classmate. मुद्दाम तुमची ओळख करून दिली. मी आईच्या संस्कारांना जागले. वाकून नमस्कार केला त्यांना. सासूबाईंनी पटकन माझा हात हातात धरला. मला ताठ उभं केलं. म्हणाल्या, you should not do like that. तुम्ही आणि मी एकाच बुद्धिमत्तेच्या आहोत याचा अभिमान वाटतो मला. I am very glad.